जे कटिंग आहेत त्यांनी खास ठिकाणी संजय यांचा सुद्धा इथे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
यांचे सुद्धा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा. गाईल्या ऐकिल्या मात्रती, गाईल्या ऐकिल्या तव भस्माकृती. राम नामे राम नामे राम नामे राम नामे. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, बरवे गा शंकरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
राम राम दाशवती राम, आत्मा शांती राम. अरे वा, त्या कैलासी एक सारखा जयघोष होतोय तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सारे भक्तजन हो, या कैलासनाथाचा तुम्हाला मंगलमय आशीर्वाद आहे. खरोखरच अशी देवतावर श्रद्धा ठेवा, असंच भजन पूजन देवतांचं करा, हा देवता तुमच्या सदैव पाठीशी राहतील असा मंगलमय आशीर्वाद आहे. ज्यावेळी विश्व निर्माण करण्याची इच्छा झाली, विश्व निर्माण त्या विश्वाची ज्यावेळी निर्माण करण्यासाठी विश्वरूपी पिंपळ बांधला गेला, त्या पिंपळाला तीन पायऱ्या, आणि त्या पायऱ्या कोणत्या असतील तर ज्ञान, भक्ती आणि वैराग्य. त्या पिंपळाला तीन पाने निर्मिती केली आणि ती पाने कोणती असतील तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मदेवाने उत्पत्ती करावी, महाविष्णूला त्याचं पालन करावं आणि जगभक्षक हातात घेऊन संहाराचं कार्य कैलासनाथानं करावं. पण मनी इच्छा निर्माण झाली ती कोणती असेल तर उत्पत्ती करावी म्हणून जीव जंतूंना निर्मिण्यासाठी तत्पर झालो. जे जीव निर्माण केले ते जीव सजीव होऊ लागले.
हॅलो हॅलो, मानसीताई वाजे कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधावा.
त्याच वेळी ते जीव झालेले जीवांना नाव विधान ठेवलं ते कोणतं असेल तर मार्कंड.
मानसीताई वाजे.
आणि एवढंच कशाला, आम्ही ज्यावेळी जीवांना निर्मितीचं कार्य थांबवलं गेलं त्यावेळी हे निर्मितीचं कार्य कुणी करावं हा यक्ष प्रश्न आम्हा देवतांसमोर पडला गेला. आणि त्याच वेळी निर्मितीचं कार्य दिले ते ब्रह्मदेवाजवळ. पण हो, असं असलं तरी सध्या सुरू आहे ते कलियुग. आणि या कलियुगाच्या ठिकाणी पाहिलं असेल तर वृंदेच्या शापामुळे आम्हा देवतांना अवतार कार्य घेता येत नाही. पण असं असलं असेल तर या देवतांना कुठल्याही देवता भक्ताची इच्छा आकांक्षा आम्ही परिपूर्ण करू शकत नाही. मूर्त स्वरूपाने आम्ही देवता दर्शन देऊ शकत नाही. पण हो, हा कलियुग म्हटल्यानंतर जिकडे तिकडे अधर्म, अत्याचार, स्वैराचार चालू आहे तो कलिदेवामुळे. पण याला पायबंद घालण्यासाठी ज्यावेळी जगत पालक महाविष्णूने द्वापार युगाच्या ठिकाणी नऊ नारायणाला पाचारण केलं, नऊ नारायणाचं आगमन त्या द्वारकेत झालं. द्वारकेत येताच नऊ नारायणाने महाविष्णूला विचारलं, हे कृष्ण अवतारातून लीन झालाय, हे गोपाल कृष्णा, सांगा आम्ही काय केलं पाहिजे? त्याच वेळी गोपाल कृष्णाच्या मुखातले उद्गार, हे नवनारायणानो, तुम्ही आता अवतार घ्या. आणि ते कोणते असतील तर नवनाथ म्हणून. आणि नवनाथ म्हणून ते जगविख्यात झाले. त्यांनी नाथ संप्रदायाचा संपूर्ण फैलाव केला. नाथ संप्रदायाची दीक्षा सर्वांना दिली. एवढंच नव्हे तर गुरु दत्तात्रयाने अवतार घेतले. ते कोणते असतील तर प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ, द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती आणि शेवटचा तिसरा अवतार म्हणजे स्वामी समर्थ. स्वामी समर्थ घेऊन स्वामी समर्थांनी आपलं जीवन कार्य संपलं. पण आहे तो आता त्या कलियुगाचा पूर्वार्ध संपला गेला आणि सुरू आहे तो उत्तरार्ध. पण विचार करतोय की जर असाच चालू राहिला असेल अधर्म अत्याचार तर आम्ही देवतांनी काय केलं पाहिजे? भक्तांचं रक्षण होय, असंच करावं. काही क्षण या कैलासी विराजमान होऊन रामनामाचं तीर लावलं, रामनामाचं.
नमः शिवाय.